माता अहिल्यादेवी यांचं कार्य फार मोठं आहे. देशभर त्यांची आज तीनशेवी जयंती थाटामाटात साजरी होत असलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर त्यांचा राजकीय कालखंड जर बघितला आपण तर सतराशे पंचवीस ते सतराशे पंचा पंच्याण्णव असा त्यांचा कालखंड असलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर त्यांनी जवळजवळ अठ्ठावीस वर्ष कारभार सांभाळलेला आपल्याला दिसून येतो. खंडेराव त्यांच्याबरोबर त्यांचा विवाह सतराशे तेहतीस रोजी झाला आणि त्यानंतर खऱ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर काही काळानंतरच म्हणजे सतराशे तेहतीसला चोपन्नला सतराशे चोपन्नला खंडेरावांचं कुंभेरीच्या लढाईनंतर परत माघारी येत असताना त्यांचं गोळा लागून निधन झालेले आहे. त्यांना वीर मरण प्राप्त झालं. म्हणजे त्यावेळेस त्यांना मोठा आघात निर्माण झालेला होता. त्या आघातावर मात केलेली आहे आणि करत असतानाच त्यांना सती जायला निघाल्या होत्या. त्याचबरोबर त्यांच्या सासऱ्यांनी मल्हारराव होळकरांनी त्यांना सती जाऊन दिलं नाही. त्याचबरोबर त्यावेळेस जवळजवळ अकरा पत्नी त्यांच्या सती गेलेल्या आपल्याला दिसून येतात. हा एक मोठा आदर्श आपल्याला डोळ्यापुढं आपल्याला ठेवलेला दिसून येतो. मल्हाररावांनी त्यांना मग <clears throat> राजकीय, लष्करी अशा वेगवेगळ्या प्रकारचे धडे त्यांना दिलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर पुढं मल्हारराव यांनी काय काही काळानंतर त्यांचंही निधन झालेलं आपल्याला दिसून येतं. निधनानंतर एका पाठोपाठ एक परत अकरा महिन्यांनी मालेरावांचं निधन झालं. मालेराव गादीवर बसल्यानंतर कारभार सांभाळला आणि सांभाळत असताना त्यांचंही परत निधन झालेलं आहे. म्हणजे एका पाठोपाठ एक आकाश कोसळलं म्हणूया आपण, तशा पद्धतीने त्यांच्यावर आघात झालेले आहेत. त्या आघातावर मात त्यांनी केलेले आणि खऱ्या अर्थाने त्यांना कारकीर्द सुरू झालेली आपल्याला दिसून येते. राजकीय, सामाजिक, आर्थिक ह्याच्यामध्ये त्यांनी केलेलं कार्य फार मोठं योगदान असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर धर्म, धार्मिक विधी म्हणा, धार्मिक वेगळे देवालय असतील, मंदिरं असतील, त्या मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर घाट, विहिरी असतील, बारवे असतील, अशा पद्धतीने त्यांनी काय केलेले वेगळ्या सुधारणा ह्या त्या काळामध्ये केलेल्या आपल्याला दिसून येतात. एक महिला असून सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने कारभार केलेला आहे. एका बाजूला पेशवाई आहे आणि पेशवाईला वाटलं की राघोबा दादा त्यांच्यावर चाल करून आलेला होता आणि चाल करून येत असताना मग यांनी एक फौज तयार केली. मग भोसले असतील, होळकर असतील, शिंदे आहेत, पवार आहेत, अशा अनेकांचा एक गट एकत्रित येऊन त्यांनी बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की पेशव्याला आपल्याला हे करायचं आहे, नमवायचं आहे. म्हणून त्यांनी एक महिलांची पलटण तयार केली, फौज तयार केली. आणि राघोबा दादा हे कळलं की आपल्यावर चालून येत आहे. शेवटी राघोबा दादा म्हटलं की आम्ही त्यांनी माघार घेतली. थोडक्यात सांगायचं काय तर त्यांनी माघार घेतलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे एक महिला आहे, महिला काय करते हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून सिद्ध केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्यांचे <clears throat> वेगवेगळे गया असेल, प्रयाग असेल, काशी असेल, अशा वेगळ्या ठिकाणी मंदिरे आणि त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसून येतं. वेरूळचं जे लेणं आहे त्या वेरूळच्या लेण्यामध्ये त्यांनी बारव हे बारव <clears throat> बारव आहे नाही ना, वेगळ्या वेरी असतात, बारव आहे, त्या बारवेचा उल्लेख अप्रतिम अशा पद्धतीने केलेला आपल्याला दिसून येतं. म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांनी म्हणजे दानशूर आहेत, गोरगरीब असतील, दरोडेखोर असतील, अशांनाही त्यांनी आश्रय दिलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर मुक्ता नावाची त्यांची जी मुलगी आहे या मुलीचा त्यांनी एक पण लावलेला होता. तो पण असा होता की जो दरोडेखोर असतील, फंडफितुरी करणारे आहेत, अशांना तर वटणीवर आणायचा असेल, जो हे करेल त्याच्यावर चाबू ठेवेल, अशा पद्धतीने त्यांनी एक हुकूम काढला आणि तो पण यशवंत फणसे नावाच्या मुलाने ते काय उचलला आणि त्यांनी ती पण जिंकला आणि त्यांनी आपली मुलगी देऊ केलेली आहे. म्हणजे कुठलेही जातपात न पाहता त्यांनी तो एक आदर्श लोकांपुढे ठेवलेला आपल्याला दिसून येतो. दुसरं एक उदाहरण आपल्याला देता येईल, शाहू राजांनी त्यांची जी चुलत बहीण आहे चंद्रप्रभा नावाची मुलगी बहीण, ही बहीण होळकर घराण्यामध्ये, तुकोजी होळकरांच्या घराण्यामध्ये दिलेली आहे आणि लग्न जमलं, परंतु शाहू राजांचं निधन सहा जूनला झालं.